फिर्यादी रेखा कैलास चौधरी वय अडोतीस व्यवसाय नोकरी राहणार अंबिका रेसिडेन्सी सोलापूर या ओम डायग्नोस्टिक येथे नोकरी करतात त्यांचे पती कैलास चौधरी हे जलसंपदा विभागात नोकरीच आहेत चोवीस सप्टेंबर रोजी घरातील सर्व सदस्य घराला कुलूप लावून सकाळी दहाच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले त्यांचा मुलगा सर्वेश हा सायंकाळी साडेपाच वाजता घरी आला असता घराचे कुलूप तोडून घरातील सुमारे साडेचार तोळे वजनाचे दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरीस गेल्याचे निदर्शनास आले तसेच विशालनगर परिसरात राहणाऱ्या पूनम सतीश वांगी वय त्रेचाळीस व्यवसाय गृहिणी राहणार विशालनगर मेहता स्कूल जवळ जुळे सोलापूर या चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी अडीचच्या सुमारास कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असता त्यांच्या देखील घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी बावीस रुपये रोख रक्कम सहा ग्रॅम वजनाची सोन्याची दोन मंगळसूत्रे चांदीचे आरतीचे साहित्य असा एक रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला या घटनांबाबत विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आरोपींचा शोध घेत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी, आरोपी सूर्यकांत उर्फ चिने अनंत माने वय चौतीस राहणार चिंचवड पुणे हा पिंपरी चिंचवड येथे मिळून आला त्यास तिथून अटक करण्यात आली तसेच चार ऑक्टोबर रोजी राम उर्फ राजमाने लक्ष्मण क्षीरसागर वय पस्तीस राहणार वाघोली तालुका कळम जिल्हा धाराशिव याला देखील गुन्ह्याच्या तपासात अटक करण्यात आली दोन्ही आरोपितांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केल्यानंतर आरोपींनी वकिलामार्फत न्यायालयात जामीन मिळणेकामी रीतसर अर्ज केला होता सरकारी पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट पी एस मांजरे यांनी आरोपीवर दाखल असलेले गुन्हे यावरून असे दिसते की त्यांच्या वागणुकीत काही एक फरक पडत नाही आरोपी पुन्हा त्याच पद्धतीने गुन्हे करत असल्याचे निदर्शनास आणून दिले सध्या दिवाळी सण उत्सव असल्याने आरोपी अशाच प्रकारे गुन्हे करत असतील तर तपासाधीन प्रस्तुत गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल देखील हस्तगत करण्याची कारवाई पोलिसांकडून चालू असल्याने आरोपी जामीन नामंजूर करावा असा युक्तिवाद प्रभावीपणे केला आरोपीच्या जामीन अर्जावर न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर तपासणी अधिकारी यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दीपक खंकरे यांनी दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला